श्री swamisamarth. Avadhoot चिंतन गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांना आणि दत्त उपासकांना सप्रेम नमस्कार. यावर्षी दत्तात्रेय यांचा जन्म येत्या 4 डिसेंबरला येत आहे. त्यापूर्वी आपण गुरुचरित्राच्या या अध्यायाचे 21 दिवस पारायण करणार आहोत. त्यासाठी आपल्याला दिनांक 13 नोव्हेंबरपासून पारायणाला सुरुवात करावी लागणार आहे. म्हणजे 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत आपल्याला रोज 21 दिवस या अध्यायाचं वाचन करायचं आहे. त्या संबंधाने या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती देत आहोत. गुरुचरित्राच्या या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकट हरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्यांना आपण समोर जाऊ शकतो. हा अध्याय जीवनातील संकट हरण आणि त्यातून गुरु नरसिंह सरस्वतीच्या कृपेने त्याची मुक्तता याचं वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटापासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय क्रूर यवनास शासन नावाने ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतीने सायनदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण या अध्यायामध्ये आहे. तर मित्रांनो, हा अध्याय नक्की वाचावा. का वाचायचा? तर या अध्याय वाचनानं जीवनातील संकटाचा नाश होतो. सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनशांती आणि समाधान प्राप्त होते. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती होते. गुरुचरित्राचा हा अध्याय आपण आयुष्यातील दारिद्र्य पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजेच कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, या सगळ्या व्याधी नाहीशा होतात. या अध्यायाचे महत्त्व सांगतो. हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नरसिंह सरस्वतीचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्यपठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते.
व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हा अध्याय दारिद्र्य ब्राह्मणाचे उद्धार नावाने ओळखला जातो. यात श्री नरसिंह सरस्वतींनी एक दारिद्र्य ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन आहे. संपत्तीचा लाभ होतो आणि दारिद्र्य नष्ट होते. लक्ष्मी प्राप्त होते आणि कर्जमुक्ती होते. आर्थिक परिस्थिती सुधारते. व्यापारामध्ये वृद्धी होते. गुरुचरित्रातील हा अध्याय पठन कसे करावे, पद्धत कशी आहे बघा. या अध्यायाचे पठन करताना तुम्हाला पूजा मांडणीची गरज आहे. तुम्ही सकाळी सकाळी किंवा सायंकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायाचे पठन करू शकता. त्यासाठी फक्त तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुम्ही नित्यनेमाने किंवा संकल्प करून हे अध्याय वाचू शकता. आता तुमच्या लक्षात आलं असेल, हा अध्याय गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय आहे. हा गुरुचरित्रातील अध्याय वाचत असताना मोठ्या आवाजात वाचन करा, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकेल. वाचनानंतर श्री दत्तगुरूंची आरती करा आणि त्यांना नैवेद्य द्या. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध, साखर किंवा खडी साखर अर्पण करू शकता. संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी? संकल्पयुक्त सेवा म्हणजे एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेली निश्चित कालावधीसाठीची सेवा. यात संकल्प म्हणजे वचन देणे आणि त्यानुसार सेवा करणे समाविष्ट आहे. श्री गुरुचरित्र पठणाचा संकल्प आणि नित्यसेवा संकल्प शुद्धीकरण. काय करायचं? थोडं पाणी, अक्षदा आणि फुलं हातात घेऊन स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून संकल्प करा.
तुम्ही हे पठण करत आहात ते स्पष्ट करा. उदाहरणार्थ इच्छापूर्ती, अडचण दूर करणे, कुटुंबाच्या कल्याणासाठी इत्यादी उद्देश सांगा. तुम्ही हे पठण किती दिवस करणार आहात ते निश्चित करा. उदाहरणार्थ 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस, 11 गुरुवार, 21 गुरुवार, 51 गुरुवार इत्यादी कालावधी निश्चित करा. श्री दत्त महाराजांना पठण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावे आणि मान्य करावी अशी प्रार्थना करा. संकल्पाचे पाणी तांब्यात सोडून द्या आणि नंतर ते तुळशीला किंवा इतर कुठल्याही झाडाला घाला. कुटुंबातील सदस्यासाठी संकल्प. जर तुमच्या परिवारामधल्या व्यक्तीला काही बाधा असेल, कामात अडचणी येत असतील तर त्याच्यासाठी तुम्ही संकल्प घेऊ शकता. तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराच्या सदस्यासाठीही संकल्प घेऊ शकता. तुम्ही त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र घेऊन त्याच्या समस्येचे निराकरण आणि अडचण दूर होण्यासाठी पठण करण्याचा संकल्प करा. या पद्धतीने तुम्ही इतरांना स्वतःच्या इच्छेनुसार मदत करू शकता. नोट: संकल्प म्हणजे काय, तो कसा करावा यावर पूर्ण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. संकल्प करण्यासाठी तो लेख नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.